नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला आळूची पानं आणि चण्याची डाळ ह्याच्या मी तुम्हाला भजी बनवून दाखवणार आहे. खूप चविष्ट अशी भजी लागतात, तुम्ही करून बघा. मोठ्या आकाराची तीन आळूची पानं स्वच्छ धुवून अशी कापून घेतलेली आहेत बघा, बारीक कापून घ्यायची. आळूच्या पानाच्या वड्या वगैरे सुद्धा खूप मी रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. त्यासाठी बघा अर्धी वाटी अशी चण्याची डाळ मी भिजत घातलेली, भिजून बघा ही एक वाटी गच्च भरून झालेली आहे. डाळ किती उशीर माहिती आहे का, चार ते पाच तास भिजत घातली होती साध्या पाण्यामध्ये. गरम पाण्यात जरा भिजत घातली तर लवकर भिजली जाते. तर अशा पद्धतीत आहे. तर आपण काय करूया माहिती आहे का, पहिलं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ही डाळ मी सगळी काढून घेते. तुम्हाला जर चण्याची डाळ आवडत नसेल ना तर तुम्ही मुगाची डाळ जरी टाकली तरी पण चालू शकतं, पण चण्याच्या डाळीची चव वेगळी असते आणि मुगाच्या डाळीची चव वेगळी असते. त्यात टाकायचे तर आपल्याला तीन हिरव्या मिरच्या, तिन्ही पण मिरच्या मी तिखटवाल्या घेतलेल्या आहेत. त्याच्यात टाकायच्या आपल्याला चार लसणाच्या पाकळ्या. त्यात टाकणार आहे बघा थोडंसं आलं, त्याला काय करणार आहे असं तुकडे करून छोटे छोटे मी टाकून घेणार आहे. त्यात टाकायचे छोटा अर्धा चमचा जिरं आणि हे मिक्सरला मी फिरवून घेणार आहे. मिक्सरला बघा मी फिरवून घेतलेलं आहे. पाण्याचा वापर मी थोडासुद्धा केला नाही, बंद चालू बंद चालू करून असं बारीक करून घेतलेलं आहे. जास्त पण असं पेस्ट केली नाही, असं थोडंसं दरदरच करायचं, म्हणजे आपले भजी आहे ना खूप चविष्ट होतात. ह्याच्यामध्ये एखादी एखादी डाळ राहिली ती पण राहिली तरी चालू शकते. तुम्हाला नको असेल तर मग थोडंसं चमच्यानं फिरवून मग जरी तुम्ही फिरवलं तरी पण चालू शकते. मिक्सरमधलं बघा मी सगळं हे वाडग्यामध्ये काढून घेतलंय. त्याच्यामध्ये टाकूया आपण आता ही आळूची पानं जी मी बारीक कापून घेतली होती, थोडीशी मोठी मोठी कापली तरी पण चालू शकते. आणि जो कर्नाट्याचा भाग असतो का नाही पानांचा, तो थोडासा काढून घ्यायचा, जे जाड जाड असतो मधला तो. त्याच्यामध्ये टाकणार आहे चार मीडियम आकाराचे कांदे, असे उभे कापून घेतलेले आहेत. बारीक जरी कापून घेतले तरी ह्या साहित्यासाठी चालू शकतं भजीसाठी. आता ह्यात काय करणार आहे मी टाकणार आहे लिंबाचा रस एक चमचाभर टाकायचा. त्यात टाकणार आहे थोडीशी हिंग पावडर, एक चमचा टाकणार आहे सफेद तीळ, थोडासा ओवा घेतलेला आहे तो पण असा हातावर मी चोळून घेतलेला आहे. त्यात टाकणार आहे मी चवीप्रमाणे मीठ, एक चमचा टाकणार आहे धने, धने पावडर बघा अशी केलेली आहे ती. त्यात टाकायची आपल्याला कोथिंबीर, थोडीशी मी जास्तच घेतलेली आहे. पानं थोडी आळूची जरा जास्त जरी तुम्ही घेतली तरी चालू शकते. माझे मोठ्या आकाराचे होते त्यामुळे मी तीनच घेतलेले आहेत. थोडीशी टाकायची हळद, आणि जर तुम्ही हिरवी मिरची जर खात नसाल का नाही तर लाल मिरची पावडर जरी टाकली तरी चालेल. एकच चमचा फक्त तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक चमचा चण्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. नुसतं तांदळाचं जरी ह्याला टाकलं तरी पण तुम्ही चालू शकता. आता हे काय करायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं, एकजीव चांगला झाला पाहिजे. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे, व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता आपण बनवायला घेऊया. तेल बघा मी गरम करत ठेवलं होतं आणि हा तवा आहे आपला लोखंडाचा तवा आहे. तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे. गॅस आहे मीडियम आणि आपल्याला बारीक बारीक टाकायचे, जास्त अशी मोठी मोठी करायची नाही, छोटी छोटीच करायची आहेत. आज तुम्ही उपवास सोडायला काय काय बनवलं होतं ही आजचीच रेसिपी आहे. मी खीर बनवली होती, ही भजी, चपाती. तुम्ही काय काय बनवले जरा सांगा. आपल्या चॅनलवर तर सगळ्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत.
रेसिपी बघितली की एक लाईक करत जा प्लीज आणि कमेंट करत जावा. तुम्ही लोक कमेंट करत नाही, लाईक करत नाही. तर आता ही मी सोडून घेते. गॅस आपला मिडियमच आहे. सोडून घेतल्यात बघा, जेवढी तव्यात बसेल तेवढीच मी सोडून घेतलेली आहे. ती जास्त अशी मोठी मोठी करायची नाही आहे, बारीक बारीक करायची. ही भजी नुसती बेसन पीठ टाकून सुद्धा होतात बरं का. थोडासा फेस कमी होऊन द्यायचा आणि मगच त्याला हलवायचं, लगेच हलवा हलवी करायची नाही. हलवून घेऊया. एकदम कुरकुरीत आणि बिलकुल तेलकट वगैरे होत नाहीत अजिबात. की आपल्याला असं वाटेल की बाबा ही भजी तेलकट होतात का, तर नाही. आणि ही भजी तुम्ही संध्याकाळपर्यंत अशीच अशी राहतात, खायला पण छान लागतात. कसं आपण आळूच्या पानाच्या नुसत्या वड्या वगैरे बनवतो, वड्यामध्ये बी खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, पण तुम्ही अशा पद्धतीची भजी बनवून बघा. आळूच्या पानाचे वेगवेगळ्या पद्धतीनं पण आपण भजी अपलोड केलेले आहेत. आणि त्यांना काय करायचं, गोल्डन कलरवर फ्राय करायचे. मस्त असा बघा गोल्डन कलर आलेला आहे. काढून घेऊया आपण. मस्त एकदम कुरकुरीत असे बिन तेलकट, बिलकुल तेलकट. आता ह्यात तुम्हाला एक आयडिया लगेच सांगते. तुम्हाला मी जी ह्या गोष्टी सांगते ना अशा, की ह्याच्यात तुम्ही हे टाकू शकता, ते टाकू शकता, हे तुम्हाला आवडतं का जरा मला कमेंट करून सांगा. मस्त बघा किती कुरकुरीत अशी भजी झालेली आहेत. ह्याच्यामध्ये कच्चा बटाटा, त्याची साल काढायची आणि बारीक खिसणीने खिसायचं. बटाटा दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचा जी खिसलाला, आणि तो खिस पूर्ण नितळा दाबून घ्या, कारण की मग जास्त पीठ लागेल. आणि तो ह्याच्यामध्ये तुम्ही टाका. मस्त होतात बघा, एकदम कडक कुरकुरीत बघा आतपर्यंत. एक दोन भजी तुम्हाला दाखवत आहे का, मस्त असे होतात, बिलकुल तेलकट नाहीत. करून बघा. राहिलेले मी अशा पद्धतीने करून घेते. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.